हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर हे बघा, आज आपण काय करू, थोडंसं मिक्सर जे आहे ना ते स्वच्छ करू. हे खूप दिवसाच्या नंतर काय होतं, हे असं होतं बघा. तर ह्याच्यामधलं जे आहे ना ते कशाने काढायचं आपल्याला खूप वेळेस प्रश्न पडतो आणि ह्या हाताने असं पुसून घेतलं ना निघत पण नाही बघा. तर त्यासाठी आपण ह्याला काय करायचं, एक जाडसर जर आपल्याकडे काडी असेल तर ती घ्यायची, नसता चमचा वगैरे घ्यायचा. पाणी तर गेलेलं आहे ऑलरेडी. तर इथं हे असं डस्टर जे आहे ना, तुमची नॅपकिन किंवा सॉरी नॅपकिन किंवा डस्टर वगैरे जे आहे ना ते घ्यायचं आणि एक चमच्याला असं गुंडाळून घ्यायचं बघा, असं गुंडाळून घ्यायचं. आणि गुंडाळल्याच्या नंतर आहे ना हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी काय केलेलं आहे, ह्या जी वस्तू आहेत ना आपल्या, एक फ्रीज म्हणा, मिक्सर म्हणा, आपल्या विंडोच्या जी हे असतात ना स्लायडिंग, त्यासुद्धा खूप घाण होतात बघा. तर त्या करण्यासाठी म्हणजे त्या स्वच्छ करण्यासाठी आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर एक एक करून जरी आपण ही वस्तू अशी स्वच्छ केली तर घरातल्या वस्तू स्वच्छ राहतात. आणि कधीतरी मला वाटतं ह्या वस्तूकडे, अशा गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. नुसतं वरून वरून क्लीन केलं ना तर मग त्या तशाच राहून जातात आणि मग मध्ये असा थर साचला जातो. आता ह्याला स्वच्छ करून मी बऱ्याच दिवस झालं, मला वाटतं दसऱ्याच्या स्वच्छतेच्या टायमाला त्याच्यावर पुन्हा एकदा कुठली तरी स्वच्छता केली होती, त्यावेळेस मी हे पूर्ण स्वच्छ केलं होतं. आता जवळपास ह्याला 2-3 महिने झालेले आहेत. कधी आपल्याकडून बऱ्याच वेळेस काहीही आपण मिक्सरला ग्राइंड करतो तर त्यावेळेस जी पातळ असेल ना आपल्याकडं वाटण वगैरे तर ते असं सांडलं जातं. मग त्याचे आणि सांडल्याच्या नंतर आपण वरचं वरचं पुसून घेतो, मधीही घेतो पुसून, पण मग एवढं डीपली घेत नाही, त्यामुळे ह्याचा असा थर साचतो आणि ज्या पण ह्या मिक्सरच्या सांदी वगैरे आहेत बारीक बारीक त्याच्यामध्ये पण जाऊन बसतं. मग ते प्रत्येक वेळेस आपण ते पुसून घेत नाही आहे. जास्त करून आपण काळजी तर घेतोच ह्याच्यामध्ये जाऊ नये किंवा ह्याच्यावरती सांडू नये, पण बऱ्याच वेळेस मिक्सर पण काय करतं, भांडं जे आहे ना ते गॅस धरतं, त्यामुळे सुद्धा असं होतं कधी कधी. एखाद्या वेळेस आपण गरम काढतो, तव्यावरचं भाजून लगेच वाटण वगैरे काढतो, त्यावेळेस पण असं गॅस धरलं जातं, मग ते पटकन बाहेर येतं आणि असं उडलं जातं. त्यावेळेस स्वतःलासुद्धा हे होण्याची म्हणजे स्वतःच्या पण अंगावर येण्याची, बाजूबाजूची सुद्धा भांड्यावर एखाद्या वेळेस उडतं. त्यासाठी मिक्सरसुद्धा खूप जपून वापरणं गरजेचं आहे. आणि आता प्रत्येकजण वापरतं त्यामुळे सांगण्याची कुणालाच गरज नाही आहे, पण ही जी स्वच्छता आहे ना ही बऱ्याच जणांकडून राहून जाते. तर चला मी काय केलेलं आहे ह्याच्यासाठी ही जी बारीक सांद आहे त्यामध्ये आपल्याकडून हातही जात नाही आणि स्वच्छ करण्यासाठी कशानं करावं म्हणून ते राहून जातं. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक जाडसर मी डब्बीची काडी घेतलेली आहे, तर ती डब्बीची काडी मोडण्याची शक्यता आहे. एकदम जाड तुमच्याकडे आपले येळूची किंवा कशाची जर काडी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, नसता एकदम पातळ चम्मच किंवा मी तर चमच्यानंच घेतलेला आहे. तुमच्याकडे आपल्या नाईफ जर असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही करू शकता. तर हे एकदा जर अशा डीपली स्वच्छ केल्या तर ह्याला एक 2-4 महिने तरी बघायची गरज पडत नाही. तर अशा गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे आणि ह्या वस्तू आपल्याला स्वच्छ ठेवाव्या लागतात, आपल्या व्यतिरिक्त ह्याला दुसरं कुणीही बघत नाही आहे. आणि ह्या सहज कुणी आलं गेलं एखाद्या वेळेस आपल्याला मदतीला सुद्धा येतं, एखाद्या वेळेस आपल्या घरातले नातेवाईक म्हणा, कुणी बाहेरची पाहुणे मंडळी एखाद्या वेळेस असेल तर ह्या अशा वस्तू बघितल्या किंवा एखाद्या वेळेस बिघडल्या तर आपण काय करतो, मेंटेनन्सवाल्याकडे दाखवतो. तर त्यावेळेस त्याला स्वच्छ जर नसेल तर त्याला ते नीट करतानासुद्धा बघण्याची लाज वाटते. अशा एवढ्या खराब वस्तू असतात काही काही, तर त्यासाठी ह्या वस्तू आपल्याला स्वच्छ ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. तर चला असो, मी काय केलेलं आहे, एक चमच्यानं, दुसरं एक अगरबत्तीची काडी, तिसरी एक डब्बीची काडी घेतलेली आहे काडीपेटीची. ह्या तिन्हीच्या साहाय्यानं मी हे मिक्सर जे आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे. आणि तसंच हे जसं आपण क्लीन करतोय तसंच वरचं जी मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्यासुद्धा फिरक्याच्या सांदीमध्ये सुद्धा असं जाऊन बसतं. तर त्यावेळेस पण असंच आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. पण त्याला घासणी वापरली तरी चालतं आणि ह्याला घासणी आपल्याला वापरायची नाही, कारण घासणीमध्ये जे पाणी असतं ना ते स्क्रबिंग करताना ह्याच्यामध्ये जातं, मध्ये गेल्याच्यानंतर शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असते. त्यामुळे याला पाण्यापासून आपल्याला खूप काळजी घ्यायची असते. त्यासाठी हे थोडं व्यवस्थित आणि जपून क्लीन करायचं असतं. तर चला असो, मी हे क्लीन केलेलं आहे.
तर हे स्वच्छ करताना खूप वेळ गेलेला आहे, याला मला 15-20 मिनटं गेलेले आहेत. तर हे बघा किती छान आणि क्लीन निघलेलं आहे. त्याला पुन्हा एकदा
अजून व्हिडिओ काढायला
बघ किती निघले क्लीन. सगळं घाण झालं.
सर का कुठे गेलं चिकन?
हे माहीत नाही मला, इथं घामाचे लोंढ लागले.
बास करावं.
तर चला याला मी पुन्हा एकदा थोडंसं मध्ये थोडंसं म्हणजे किंचितसं पाणी टाकून ह्याला क्लीन करून घेतलेलं आहे. तर खूप वेळ झाल्यामुळे pratiksha काय म्हणत आहे, बास करा आता, खूप झालं, संध्याकाळचा स्वयंपाक पण बाकी होता. आणि इथे माझ्या भाऊजाईनं काय केलेले आहेत, नथ बनवलेले आहेत दोन, बघा किती छान बनवलेले आहेत, खूप मस्त आहेत या. आणि ह्याची मोती जी आहे ते एकदम खरी आहे, त्याचं पॉलिश वगैरे बिलकुलही जात नाही. ही जी आहे स्पेशली बनवली आहे रुक्मिणीसाठी. आम्ही मंदिरात जातो त्यावेळेस हिनं बघितली की रुक्मिणीच्या नाकातली नथ जी आहे ती खराब झालेली आहे. तर तिला लगेच सुचलं की आपण हिच्यासाठी एक छानशी नथ बनवूया. तर हिनं बनवलेली आहे. बघा रुक्मिणीच्या नाकामध्ये किती छान दिसत आहे. आणि आज एकादशीसुद्धा होती, तर एकादशीच्या निमित्ताने तिला घालून टाकलेली आहे. आणि एकदम विठ्ठल रुक्मिणी जी आहे ती तिची पूजा पण आज छान झाली होती विठ्ठल रुक्मिणीची. आणि संध्याकाळची वेळ होती. खरंच खूप छान वाटत आहे ही नथ. तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला इथं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन वगैरे आम्ही घेतलेलं आहे. थोडासा इथं प्रसाद ठेवला आणि घरी आलेला आहोत रुक्मिणीला नथ वगैरे घालून. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. आणि जी एक दोन नथ मी तुम्हाला दाखवली होत्या, एक नथ जी आहे ती मी घालून बघितलेली आहे, कशी दिसत आहे बघा. मला छान वाटत आहे ही नथ, म्हणजे एकदम अशी नाकाला चिटकून पण राहते आणि मस्त वाटत आहे. तर तुम्हाला कशी वाटते तुम्ही पण मला सांगा. आणि आज साहेबांनी मदत केलेली आहे, आश्चर्याची गोष्ट आहे, कारण स्वतःहून नाही आलेले आहेत मदतीला, मीच बोलवलेलं आहे, पण करण्याला खूप महत्त्व आहे. इथे थोडीशी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे आणि आजची भाजी जी आहे तीसुद्धा मी त्यांनाच बनवायला लावलेली आहे, मी सांगितलेली आहे. कारण काय तर खूप गरमी होत होती, गॅसपाशी उभा राहण्याची सुद्धा हे नव्हती, एवढी गरमी भयानक होती ना, तर त्यासाठी यांना मदतीला बोलवलं. म्हणलं पटकन होऊन जाईल. आणि माझी तब्येतही बरोबर नव्हती आणि आज कामावून आलं तसं तर काही करण्याची इच्छा पण नव्हती, तर त्यासाठी ह्यांना म्हणलं काही होत नाही, मला एखाद्या वेळेस तरी मदत करू लागा. तर ह्यांनी हे बघा इथे इतकी छान मस्त भाजी बनवलेली आहे ना, मला मला वाटतंय बाईला काय येईल अशी <laughs> भाजी बनवलेली आहे. तर मस्त झालेली आहे ही भाजी. चला, त्यांनी इथे नुसता फोड म्हणजे जी पण मसाला वगैरे टाकतात ते टाकून घेतलेला आहे, पण इथं हलवायला खूप वेळ लागतो, त्यासाठी मी त्यांना बाजूला सरकून मीच केलेला आहे, पण त्यांनी मदत केलेली आहे आज आणि खरंच भाजी वगैरे छान केलेली आहे. तर चला, आज असा छोटासा ब्लॉग जे आहे मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करायला विसरू नका, नाही आवडला तर काही चूक झालेली असेल तेही सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. दरगा ठेवूया देवाला. हा.